हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती आणि परत एकदा खास तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलोय आणि तुमच्यासाठी एक आवडीचा पक्षीसुद्धा घेऊन आलोय मित्रांनो, कोंबडा. बघा रेड कलरमध्ये, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आणि ब्ल्यू कलरमध्ये इतका सुंदर असा नर पक्षी आहे आणि कोंबडीसुद्धा तितकीच सुंदर आहे मित्रांनो. आणि हा पक्षी मी जस्ट जात होतो तिकडे आणि पाहिला आणि खूप सुंदर वाटला आणि येताना म्हणलं सहज विचारूया आपण, तर ते काका बोलले की आहे विक्रीसाठी आणि मग लगेचच त्यांना पैसे वगैरे देऊन घेतला. आणि त्यासोबतच मग ते बोलले की हा भाऊ बोलला की आणखीन काहीतरी घ्या सोबतच. मग म्हणलं ती पटडी द्याल का तुम्ही, तर मग त्यांनी ती पटडी पण द्यायला होकार दिला. आणि या पिलांमधून, या कोंबड्यांमधून झालेले आहे मित्रांनो. हा कोंबडा आणि कोंबडी या कोंबडींपासून झालेले आहेत. ह्या कोंबडीमध्ये आत गेलेली जी कोंबडी आहे ना आता, तिच्यावरती व्हाईट पॅच आहेत थोडेसे. बघा कसं असतं, जर एक दोन छोटे छोटे पॅच असतील तरीसुद्धा असे मल्टीकलर पक्षी होतात मित्रांनो. ते जेनेटिक असतं, काहीमध्ये कमी असतात तर काहीमध्ये जास्त असतात. तर आत गेलेली जी कोंबडी आहे तिच्यावरती व्हाईट पॅच होते आणि त्या कोंबडीपासून हे पिलं झालेले आहेत. आणि इथे छान कोंबड्या आहेत, मस्त एकदम क्वालिटीच्या कोंबड्या आहेत मित्रांनो. सकाळीच त्यांनी एक मोठा कोंबडा पण विकला होता बाजारामध्ये आणि आज हे दोन पक्षी, तर हे दोन पक्षी मला घेऊन खूप आनंद झाला. आता बघा हे इकडे मस्तपैकी फिरत आहेत. कोंबडी कोंबड्यासोबत आपल्या घरच्या गळाकाटू कोंबड्यासोबत पण फिरत आहे आणि ह्या दुसऱ्या कोंबड्या तिला मारतात मित्रांनो बऱ्यापैकी. पण ती खूप सुंदर कोंबडी आहे, ब्राऊन कलरमध्ये, थोडंसं भुरकट कलरमध्ये आणि व्हाईट पॅच आहे तिच्यावरती. खूप सुंदर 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 कोंबडी आहे, मला तर खूप आवडली. आणि उंच मानेची आहे, मान पण छान उंच आहे मित्रांनो. बघा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दिसते. आणि ही तलंग आहे, आणखीन हिला मोठं व्हायला आणखीन थोडासा वेळ आहे किंवा एक 15-20 दिवसामध्ये अंड्यावरती पण येईल मित्रांनो. आणि हा कोंबडा इकडे मस्तपैकी फिरतोय, खूप ऐटदार कोंबडा आहे आणि बघितल्यानंतर नजर थांबत नाही. ब्लॅक अँड व्हाईटमध्ये, रेड व्हाईटमध्ये खूप सुंदर असा कोंबडा आपल्याला इकडे भेटलेला आहे मित्रांनो. पण काय आहे ना, आपला गळा काटू कोंबडा ह्याला मारत आहे, खूप मारत आहे आणि हा इकडे इकडे पळत आहे. पण ह्याचा एक दुश्मन बाहेर आहे, म्हणजे कुत्रा. तो एक कुत्रा लपलेला आहे मित्रांनो. त्या कुत्र्याने आपल्या एक दोन कोंबड्या फाडलेल्या आहेत आणि मला भीती आहे की हा कुत्र्याच्या तावडीत सापडला तर मग अवघड होऊन जाईल. त्यासाठी निर्णय घेतला की विक्रीसाठी याला केले मी उपलब्ध. बघा कोणाला हवा असेल तर सांगा, विक्रीसाठी आहे मित्रांनो. हा अगोदर विकत नव्हतो, पण आता काय आहे ना, कोंबडा जर कुत्र्याने खाल्ला तर मग अवघड होतं किंवा मारला तर मग अवघड होतं. आणि हा एकटाच फिरतो मित्रांनो. आणि तिकडे हा होता त्यावेळेस तिकडे कुत्र्यांसोबत जवळ राहायचा तो, त्यामुळे मग एखादा कुत्रा आला आणि हा कुत्र्याच्या जवळ थांबला तर मग 100% हा मरून जाईल मित्रांनो. त्यासाठी हा विक्रीसाठी आहेच. जर कोणाला हवा असेल तर व्हिडिओमध्ये नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि हा पक्षी तुम्हाला 100% तुमच्या घरी मेन ब्रीडर म्हणून तुम्हाला मिळेल मित्रांनो. ब्रीडिंग पण छान करतो हा, मस्त कोंबडा आहे. फक्त आमच्याकडे माझा गळा काटू कोंबडा ह्याला मारतोय, त्यामुळे विकतोय मित्रांनो मी. आणि ही कोंबडी विक्रीसाठी नाही, घरीच ठेवणार आहे मी हिला, माझ्या कोंबड्यांसोबत राहील ही. माझ्याकडे सध्या पक्षी पण कमीच आहेत, त्यामुळे हिला ठेवायचा निर्णय घेतला आहे. पण हा रेड कलरचा चित्ता विक्रीसाठी आहे मित्रांनो. बघा, कोणाला हवा असेल मेन ब्रीडर म्हणून, मल्टी कलरचा मेन ब्रीडर तुमच्याकडे असला तर असेच ब्रीड किंवा अशापैकी तुम्हाला कोंबड्या पण मल्टी कलरमध्ये मिळतील. तर नक्की कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.